इंदापुरात एकंदरीत असं दिसून येत आहे की विशिष्ट विविध पक्षांमध्ये बॅनरवार दिसून येत आहे, त्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आम्ही बॅनर लावायचं कारण एकच आहे की आजपर्यंतचा एकच इतिहास आहे. पवार साहेबांनी ज्या उमेदवाराला सपोर्ट केला, ज्या उमेदवारासाठी सभा घेतली, तोच उमेदवार ह्या इंदापूर तालुक्याचा आमदार झालेला आहे. आणि हा बॅनर लावण्याचं कारण एकच आहे की इंदापूर तालुक्यात मागील 2 दिवसापासून जे बॅनरबाजी चालू आहे त्याला एक उत्तर म्हणून आमचं आहे की पवार साहेब असतीलच हा तरच तालुक्याचा आमदार होतो, म्हणून हा बॅनर आम्ही लावलेला आहे. मागील लोकसभेमध्ये जे मताधिक्य इंदापूर तालुक्यातून सुप्रियाताईंना दिलेलं आहे, इंदापूर तालुक्यातून 25,000चं मताचं लीड मिळालेलं आहे. ते मताचं लीडच असं सांगतंय की आजी माजी आमदार दोन्ही एकत्र असताना त्यांच्या विरोधात जे मतदान पडलेलं आहे तेच पवार साहेबांचा विचाराचं मतदान आहे. हेच विचाराचं मतदान भविष्यातील तरुणांना सहकार्य करणारे, गोरगरीब शेतकऱ्यांना सहकार्य करणारा एखादा नवीन उमेदवार हा तालुक्याला हवा आहे. आजी माजी आमदारांना तालुक्यातील जनता कंटाळलेली आहे. ते दोघं जर एका विचाराने 3 महिन्यापूर्वी एकत्र येत असतील आणि आज जर दोघं एकमेकाच्या विरोधात उभा राहत असतील तर जनतेने काय समजायचं? ह्या हेतूने आम्ही हा बॅनर लावलेला आहे. हा बॅनर हा म्हणजेच नवीन दिशा आहे इंदापूर तालुक्यासाठी व इंदापूर तालुक्यातील नवीन विधानसभेच्या उमेदवारासाठी. आणि फिक्स आमचा एकच उमेदवार आहे, तो थोड्या काळात त्याचं नाव जाहीर होईल. हे आजच आम्ही जाहीर करतो. तुतारीवाला, तुतारी फंक वाजवणारा माणूस ह्याच चिन्हावर आमचा उमेदवार लढणार आहे आणि तो विजय होणार आहे. याच्यामध्ये काही बदल होणार नाही. आज जरी विरोधकांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांचे त्यांचे मत व्यक्त करण्याचा ज्याचा त्याला लोकशाहीने दिलेला अधिकार आहे, तसाच तो आम्ही आमच्या पद्धतीने जे साहेबांचे विचार आहेत आणि तरुणांचं, गोरगरीब शेतकऱ्यांचे जे विचार आहेत त्या विचाराला उद्देशून त्या विचाराला नवीन पर्याय म्हणून हा इंदापूरमध्ये आम्ही बॅनर लावलेला आहे.